नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोवंश जातीचे आठ जनावरे पकडून नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, इतवारा पोलिसांची कामगिरी. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत अवैध जनावरांची वाहतूक करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास पेट्रोलिंग करत असताना इतवारा पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बापना ते देगलूर नाक्याकडे येणाऱ्या रोडवर दोन पिकअप वाहन क्रमांक एम एच बावीस ए एन झिरो नऊ अडोतीस व एम एच सव्वीस बी एक्केचाळीस चौतीस मध्ये गोवंश जातीची जनावरे कोंबून नेत आहेत अशी गोपनीय माहिती मिळाल्याने तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश मुळीक, पोलीस उपनिरीक्षक रमेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक Vilas Pawar, police head constable Shaikh Wajid, police constable Kornule, home guard Syed Irfan असे रवाना होऊन सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास सदर वाहनास बापना रोड ते देगलूर नाक्याकडे जाणाऱ्या रोडवरील रजा चौक सार्वजनिक रोडवर नांदेड येथे थांबून त्याची पाहणी केली असता त्यात गोवंश जातीचे एकूण आठ बैल किंमत तीन लाख रुपयांचे व पिकअप वाहन किंमत सहा लाख रुपयांचा असा एकूण नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोवंश जातीचे बैल आठ जनावरांना निर्दयतेने दाटीवाटीत कोंबून त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहतूक करीत असताना मिळून आले. सदर आरोपीचे नाव गाव विचारता त्याने आपले नाव एक जबीउल्ला खान पिता जहीरउल्ला खान, दोन मोहम्मद इसाक मोहम्मद इब्राहिम, तीन मिरासाब अब्दुल शेख, चार मोहम्मद एजाज मोहम्मद बाबूलाल, सर्व राहणार टायर बोर्ड देगलूर नाका नांदेड असे सांगितले. यावरून त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन इतवारा गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस व तीनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणावीसशे शहात्तरच्या कलमान्वये पाच पाच अ नऊ सह कलम अकरा एक ड ई प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यात प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठ व मोटर वाहन अधिनियम कलम त्र्याऐंशी ऑब्लिक एकशे सत्याहत्तर असा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक सुशीलकुमार नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग इतवारा नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली रणजित भोईटे पोलीस निरीक्षक इतवारा पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश मुळीक, पोलीस उपनिरीक्षक रमेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक Vilas Pawar, police head constable Shaikh Wajid, police constable Kornule, home guard Syed Irfan यांच्या पथकाने चांगली कामगिरी केली असून वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.